जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव आणि तळोदा तालुक्याला जोडणाऱ्या चांदसैली घाटात आज अचानक दरड कोसळल्याचे पहावसाय मिळाले आहे. कालपासून जिल्ह्यात सुरू असलेल्या पावसाने ही दरड कोसळल्याचा अंदाज व्यक्त होत आहे. घाटात वाहनांची वाहतूक सुरू असतानाच अचानक दरड कोसळली आहे. मात्र सुदैवाने कुठलीही दुर्दैवी घटना झाली नाही. दरड कोसळल्यानंतर 2 तासांपासून या घाटातील वाहतूक ठप्प झाली आहे. गेल्या वर्षभरापासून चांदसैली घाटाची अंत्यत दुरावस्था झाली आहे. मात्र स्थानिक नेत्यांसह प्रशासनाचे दुरुस्तीकडे दुर्लक्ष करत असल्याने हा घाट वाहनधारकांसाठी धोकादायक झाला आहे. पडलेली दरड हटविण्याबाबत प्रशासन उदासीन ही कधी बाजूला करणार, असा प्रश्न आता उपस्थित होऊ लागला आहे. धडगाव प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार, नंदुरबार.